आत्ताच झाले, एक 5 मिनटं झालीत. आणि इथं अशा प्रकारे मी इथे पापड करून ठेवलेत. आणि इथे इकडचं सर्व लादी वगैरे पुसून घेतली. आणि इथे पाटा आहे, तर तो पाटा मी नंतर हे करून उचलून ठेवीन आणि त्याला साफ करून घेईन. आता हे मी दिवसभर असेच पापड आहेत ते सुकवणार फॅन खालीच, दोन्ही फॅन लावलेत. आणि नंतर मग उद्या एका टोपल्यामध्ये घेऊन एक ऊन दाखवाल 1 ते 1.5 तासासाठी आणि त्यानंतर मग हे बॉक्समध्ये भरून ठेवून द्यायचे किंवा पत्र्याच्या डब्यामध्ये. आणि आपले पापड तयार झालेले आहेत. आणि टोटल पापड किती तयार झालेले आहेत तर मी ते तुम्हाला सांगेल किती झालेत ते. काही छोटे झालेत, काही मोठे झालेले आहेत, पण छान असे दिसत आहेत पापड हे उडदाचे पापड अगदी मस्त असे झालेले आहेत. चला आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हवरती एखाद्या भेटूया. आणि हे पापड छान असे सर्व पापड करून झालेत. तिघी जणी मिळून केलं, चौघी जणी, तर पटकन झाले एका तासामध्ये. तर आता थोड्या वेळापूर्वीच मी लाईव्ह आलेली, तर तेव्हा बघितलं असेल तुम्ही, एकच एवढीच लाईन झालेली. आणि आत्ता बघा एवढी झालेले सर्व पापड हे 1 किलोचे बनवलेले आहेत. आणि इथे हा चिमूचा पापड पूर्ण पीठ लावून ठेवलेला, सफेद पापड पूर्ण पीठ केलेला, अंडा बनवलेला बोलत होती. आणि हे अशा प्रकारे पापड आपले तयार झालेले आहेत. आता हे फॅनखाली सुकवायचे आणि मग उद्या उन्हाखाली एक तासामध्ये एक ते 1.5 तास आपण ऊन दाखवायचं आणि नंतर मग काढून घ्यायचं आणि मग आपण हे वर्षभर पापड खाऊ शकतो. चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.